नमस्कार मित्रांनो, SSC मार्फत दिल्ली पोलीस दलात हेड कॉन्स्टेबल मिनिस्ट्रियल पदासाठी 509 जागांसाठी भरती सुरू झाली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या भरतीची सर्व माहिती पाहणार आहोत. पात्रता, वयोमर्यादा, अर्ज प्रक्रिया आणि निवड प्रक्रिया या सर्व इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी आपल्या विजय जाधव चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. तर या भरतीमध्ये एकूण 509 हेड कॉन्स्टेबल मिनिस्टर पदासाठी संधी आहे. पुरुष आणि महिला दोन्हीसाठी जागा राखीव आहेत. पुरुष आणि महिलांसाठी राखीव जागा लागू आहे. ती लवकरात लवकर अर्ज करा. तर अर्ज सुरू झाले आहे ती 29 सप्टेंबर 2025 पासून आणि याची अंतिम तारीख आहे 20 ऑक्टोबर 2025. तर याचे शुद्धीकरण विंडो 27 ते 29 ऑक्टोबर 2025 याच्या दरम्यान होणार आहे. तर या भरतीसाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे ती म्हणजे 12वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तसेच संगणक व टायपिंग कौशल्य सुद्धा आवश्यक आहे. यामध्ये इंग्लिश 35 मिनिट पर वर्ड आणि हिंदी 30 वर्ड्स पर मिनिट्स असं टायपिंग स्किल गरजेचं आहे. तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता ती. या भरतीसाठी लागणारी जी वयोमर्यादा आहे ती म्हणजे 18 ते 25 वर्षे असणे गरजेचं आहे. तर तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकता ती. आणि राखीव वर्गांसाठी सवलती लागू आहेत. तर या पदासाठी पेमेंट किती भेटणार आहे? तर याच्यासाठी 25,500 ते 81,100 पर्यंत भेटू शकतात. तसंच पे लेवल 4 असून हे इतकं पेमेंट भेटू शकतं. तसंच भत्ते आणि निवृत्ती योजना देखील यामध्ये भेटू शकतात ती. 12वी उत्तीर्णासाठी खूप मोठी संधी आलेली आहे. तर या भरतीसाठी अप्लाय कसं करायचं? तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देईन, तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. तसंच तुम्ही sscnic.com याच्यावरती पण जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता ती. आणि अर्ज करण्याची जी फी आहे ती पुरुषांसाठी 100 रुपये, तसेच महिला, SC आणि ST PWD साठी फी नाहीये, त्यांच्यासाठी फ्री आहे. तर SC ST वाले फॉर्म भरू शकता ती. हा फॉर्म भरण्यासाठी लागणारी जी डॉक्युमेंट आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ते तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता ते. तर या भरतीची जी निवड प्रक्रिया होणार आहे ती चार टप्प्यात होणार आहे. पहिलं आहे CBT, दुसरं PMT आणि तिसरं टायपिंग टेस्ट, चौथं कॅम्प्युटर टेस्ट. अशा चार टप्प्यामध्ये ही परीक्षा होणार आहे. CBT मध्ये सामान्य ज्ञान आणि गणित, इंग्रजी, हिंदी असे विषय येतात.
तर अशा प्रकारे या भरतीसाठी तुमची निवड होईल. तर या भरतीसाठी तुम्हाला काही तयारी टिप्स सांगतो. CBT तयारीसाठी मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका, मॉक टेस्ट आणि टायपिंगचा रोज सराव करणे आणि PMT साठी धावणे, उडी व ताकद व्यायाम करा आणि कॅम्प्युटर टेस्टसाठी MS office सराव आवश्यक आहे, तर तुम्ही त्याचा सराव करा. तर ही होती आपली SSC Delhi Police Head Constable Ministerial भरती 2025ची संपूर्ण माहिती. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकन दाबा, म्हणजे पुढील तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट येत राहतील. धन्यवाद.